SHAIKSHNIK VYASPITH या सृजनशील शिक्षकांच्या संघाचे संस्थापक श्री विनायक हिरवे या अफलातून शिक्षकाने जागर जाणिवांचा या पुस्तकातून आपल्या जीवनाची आणि शैक्षणिक जीवनाची यश अपयशाची गाथा लिहिली आहे. अनेक लेखांचा हा संग्रह सुरू होतो नेल्सन मंडेला यांच्या सुविचाराने. ते असं म्हणतात, शिक्षण हे सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे जे तुम्ही जग बदलण्यासाठी वापरू शकता. याच विचारांची पताका खांद्यावर घेऊन हिरवे सर वाटचाल करत आहेत. निरपेक्ष, निस्वार्थी, एकाच ध्येयाने काम करणारी एक विधायक टीम शाहूवाडीसारख्या सह्याद्रीने व्यापलेल्या तालुक्यामध्ये काम करीत आहे. सह्याद्रीच्या कठीण रांगा इतकेच त्यांचे ध्येय दृढ आहे. समाजासाठी त्यांची निष्ठा अथांग आहे. समाजात सकारात्मक बदल घडवणे हेच या टीमचे ध्येय आहे. तुम्ही एखादा विचार उराशी बाळगा, त्यावर इतके प्रेम करा की तुमचा रोम रोम त्या विचाराने प्रभावित होऊन कृतिशील कार्य तुमच्याकडे करून घेईल. असेच कार्य श्री हिरवे सर करत आहेत. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना आपण ज्या शाळेत शिकवतो त्या शाळेला मनापासून न्याय देत ते एक भारलेले आयुष्य जगत आहेत. विद्यार्थ्यांची सर्वांगीण जडणघडण करण्यासाठी धडपडत आहेत. सर्वत्र शिक्षण क्षेत्राविषयी निराशेचे बोल ऐकू येत असताना एक विधायक ओयासिस इथे पाहायला मिळतो. शैक्षणिक गुणवत्तेकडे कोणतेही दुर्लक्ष न करता आपला भवताल आपल्यामुळे प्रभावित होऊन समाज उन्नत कसा करता येईल यासाठी अनेक उपक्रम सर राबवत आहेत. हे पुस्तक म्हणजे एक लेख संग्रह नाही, तर एका संवेदनशील स्वप्नांची, संघर्षाची आणि कर्तृत्वाची प्रेरणादायी कहाणी आहे. ज्ञान, प्रबोधन आणि सेवा हे ब्रीद वाक्य घेऊन ही संस्था कार्य करत आहे. संघशक्ती हीच कलियुगातील सृजनांना जागवू शकते, जगवू शकते. ही जाणीव असलेली ही सर्व मंडळी आहेत. समोरच्या विद्यार्थ्यांना मनापासून ज्ञानदान, समाजासाठी आणि स्वतःच्या आंतरिक समृद्धीसाठी प्रबोधन, आणि जो समाज आमच्या सुखदुःखामध्ये सुख वाढवण्यासाठी आणि दुःख कमी करण्यासाठी उपस्थित असतो त्याची सेवा. या टीम व्यासपीठमधील सर्वजण या तालुक्यामध्ये शैक्षणिक वातावरणामध्ये जिवंतपणा आणत आहेत. अनेक समाजाच्या संकटामध्ये झोकून देऊन आपली संवेदनशीलता दाखवून देत आहेत. महापूर, कोरोना यासारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये धावून जाणे, दिवाळी घरोघर, चांगुलपणाची चळवळ, स्पर्धा परीक्षा अभ्यासिका, प्रभावी शैक्षणिक सहली यामध्ये सातत्यानं त्यांचं कार्य सुरू आहे. अथकपणे सुरू असलेल्या या कार्याला दुष्ट लावण्याचे कामही विकृत लोकांनी केले. पण तू चाल पुढं, तुला गड्या भीती कशाची, झेंडा भल्या कामाचा तू घेऊन निघाला, रगात निघाल तरी बी हसल, या न्यायाने ही सद्विचारांची पालखी सर खांद्यावर घेऊन निघाले आहेत.
नदीसारखे ते वाहतच आहेत. झोकून देऊन जगणे हीच आयुष्याची इतिकर्तव्यता आहे हे समजून ते कार्य करीत आहेत. जागर जाणिवांचा हा प्रवास व्यक्तिगत जीवनापासून सुरू होतो, समाजाच्या सामूहिक जबाबदारीपर्यंत पोहोचतो आणि शेवटी उज्ज्वल भविष्यासाठी नवीन संकल्प घडवतो. कारण त्यांना ठाऊक आहे, झोकून देऊन जगणे हाच आयुष्याचा खरा अर्थ आहे. आपल्या अनुभवाची शिदोरी नेमक्या शब्दात व्यक्त करत हा लेखसंग्रह शेवटच्या एका लेखाला संपतो. तो लेख या पुस्तकाचा संदेश आहे की जो समस्त शिक्षक या पवित्र पेशाला उन्नतीकडे घेऊन जाईल. चला शिक्षक हो, जागवू संवेदना. आम्ही जागे झालो आहोत, ज्ञानदीप घेऊन अंधार संपवत आहोत. भले आम्ही कमी पडत असू, पण पवित्रतेचा वसा आम्ही समर्थपणे पेलला आहे. समाज विकासात शिक्षक हा खूप योगदान देऊ शकतो. या देशाच्या इतिहासात अशा अनेक शिक्षकांनी हे आयुष्याचे दान टाकले आहे. आपल्या जगण्याला अर्थ प्राप्त करून देत हिरवे सर आणि त्यांच्या व्यासपीठाच्या टीमसारखी बेटे आजही आहेत. पण इतक्याने भागणार नाही. अंधाराचा काळोख हा दाट आहे, पणतीने भागणार नाही. मशाली हव्यात, सूर्य हवेत, संवेदनांचा झेंडा घेऊन समाज प्रकाशाचा दीप उजळवत प्रत्येक शिक्षकांना उठावं, जपावं आणि चालत राहावं. उजळून टाकायला साने गुरुजींची खरा तो एकची धर्म ही प्रार्थना मनामनात पोहोचवण्यासाठी कार्यरत असलेल्या श्री हिरवे सर आणि त्यांच्या टीमचा हा प्रेरणादायी प्रवास अनेकांना मार्गस्थ करणारा व्हावा ही सदिच्छा. हा प्रेरणादायी प्रवास अनेकांना मार्गदर्शक ठरो. जय हो, मंगल हो.